आज राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार जालना जालना येथे काही उद्घाटन सोहळ्याला आले होते. आज म्हणून आम्ही आज अखिल भारतीय मराठा महासंघाच्या वतीने त्यांना काळे झेंडे दाखवून त्यांचा या ठिकाणी जाहीर निषेध केला. जाहीर निषेध याच्यासाठी केला की त्यांच्या पक्षामध्ये असलेले जे मंत्री धनंजय मुंडे हे ज्यावेळेस कृषी मंत्री होते, त्यावेळेस शेतकऱ्याकडनं त्यांनी हार्वेस्टरसाठी 8-8 लाख रुपये असे बार्शी तालुका, सोलापूर, पंढरपूर तालुक्यामध्ये अनेक शेतकऱ्याकडून पैसे घेऊन करोडो रुपयाचा, अरबो रुपयाचा त्यांनी त्या ठिकाणी भ्रष्टाचार केला. तसे बीड जिल्ह्यामध्ये जे आतंक ज्या धनंजय मुंडे जे गुंड आहे, त्या गुंडाने जो आतंक त्या ठिकाणी फैलवून ठेवलेला आणि त्या ठिकाणी संतोष देशमुख यांची हत्या करणं केली, अशा निर्घृण हत्या, निर्घृण आणि परभणी येथे जी सोमनाथ सूर्यवंशीची हत्या झाली, यांच्या याच पार्श्वभूमीवर त्यांच्यावर कठोर कारवाई करून ह्या दोन्ही कुटुंबाला न्याय मिळवून देण्यासाठी आम्ही आज मुद्दामून अजितदादा पवार यांना हे काळे झेंडे दाखवून त्यांना त्या निषेध केला. आणि हे एवढं करून जर अजितदादा पवार यांना जर काही वाटत नसेल, तर येणाऱ्या काळामध्ये अजितदादा पवार यांच्या विरोधामध्ये किंवा सत्ताधारी पक्षाच्या विरोधात आम्ही मोठं आंदोलन करू.
आज काळे झेंडे दाखवायचा आदेश म्हणजे बीड जिल्ह्यामध्ये आमचे संतोष अण्णा देशमुख यांची निर्घृण हत्या झालेली असताना, आता मोर्चे घडवून सर्व जिल्ह्या जिल्ह्यामध्ये मोर्चे निघत असताना त्या निषेधार्थ अजितदादा इथं आले. बीड जिल्ह्याचं पालकमंत्री स्वीकारलं त्यांनी. त्या कारणाने आम्ही कोणत्याही पक्षाचे असो, मग सत्ताधारी असो किंवा काही असो, त्यांना आम्ही जालना जिल्ह्यात आले असता त्यांना काळे झेंडे दाखवून अखिल भारतीय मराठा महासंघातर्फे निषेध व्यक्त केला. आणि ह्या नंतरही त्यांनी जर काही हे घेतलं नाही, तर ह्याच्यानंतर तीव्र आंदोलन करू.
काय नाव आपलं?
सुभाष चव्हाण.